राजकीय वर्तुळातून आणि सिनेमा क्षेत्रातून ही सगळ्यात महत्त्वाची बातमी. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकांमुळे तमाम मराठी माणसांच्या हृदयात आदराचं स्थान पटकावणारे ख्यातनाम अभिनेते, शिरूरचे खासदार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी अभिनयातून संन्यास घेण्याचे संकेत दिलेत. झी चोवीस तासच्या निवडणूक यात्रा या कार्यक्रमात दिलेल्या खास मुलाखतीत कोल्हेंनी ही महत्त्वाची घोषणा केली आहे. शिरूरच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढची पाच वर्ष अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेणार असल्याचं कोल्हेंनी स्पष्ट केलंय. दरम्यान अमोल कोल्हेंच्या अभिनय क्षेत्रावरून अजित पवार आढळरावांकडून सडकून टीका होतीये. तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट खासदार पाहिजे असे सवालही उपस्थित केले जात आहेत. तर खासदार अमोल कोल्हेंनी ही एक मोठी घोषणा केलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत अमोल कोल्हे आणि अभिनयातून आपण संन्यास घेण्यात घेणार असल्याचे संकेत त्यांनी दिलेत. झी चोवीस तासच्या निवडणूक यात्रा कार्यक्रमात दिलेल्या खास मुलाखतीत कोल्हेंनी ही महत्त्वाची घोषणा केली आहे. महत्त्वाची बातमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकांमुळे तमाम मराठी माणसांच्या हृदयात आदराचं स्थान पटकावणारे ख्यातनाम अभिनेते आणि शिरूरचे खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सध्याचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी अभिनयातून संन्यास घेण्याचे संकेत दिलेत आणि झी चोवीस तासच्या एका खास कार्यक्रमात निवडणूक यात्रा या विशेष कार्यक्रमात त्यांनी मुलाखत दिली आणि त्यामध्ये अमोल कोल्हेंनी महत्त्वाची घोषणा केली आहे. शिरूरच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढची पाच वर्ष अभिनय क्षेत्रातून आपण ब्रेक घेणार असल्याचं कोल्हेंनी स्पष्ट केलंय.
तुम्ही ब्रेक घेणार आहात की असं समजायचं का मी?
नाही, नक्कीच अ, माझ्या उत्तरातून तुम्हाला कळलं असेल, हे सगळे प्रोजेक्ट्स मार्गी लावायचे असतील तर मग अ, अभिनय क्षेत्राला खूप जास्त वेळ मिळणं हे फार अवघड आहे आणि त्यामुळे हे प्राधान्य ठरवावं लागेल, कारण मायबाप जनतेने ठरवलं आहे की या पद्धतीनं पुन्हा विश्वास हा माझ्यावर ठेवायचा आणि त्यासाठी जरी ब्रेक घ्यावा लागला तरी मला वाटतं की हे प्रश्न आधी मार्गी लागणं शिरूर लोकसभा मतदारसंघातले, महाराष्ट्राच्या संदर्भातले, हे मला जा माझं जास्त प्राधान्य या गोष्टीला असेल.
म्हणजे असं आम्ही म्हणू शकतो की आता पुढचे काही दिवस आम्हाला अमोल कोल्हे स्क्रीनवरती दिसणार नाहीत का? तुम्ही हा ब्रेक घेताय अ, काही दिवसांसाठी, वर्षांसाठी या कार्य?
नाही नाही, यामध्ये कसं होतं की अ, हे फुल टाईम प्रोफेशन आहे. मी जसं म्हणालो की यामध्ये काही अ, गोष्टी आपण शिकतो, त्या पद्धतीनं मी हे जे पाहिलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं की अभिनय क्षेत्राला ब्रेक जरी घेतला तरी आत्ता अ, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे हे प्रश्न सोडवणं यालाच माझं प्राधान्य राहील आणि त्यामुळे तो ब्रेक घ्यावा लागला अभिनय क्षेत्रातून तरी माझी काहीच हरकत नाही.
म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो ना की ब्रेकिंग न्यूज आहे की अमोल कोल्हे यांनी तुर्तास काही दिवसांसाठी अभिनय क्षेत्रातून रजा घेतली वगैरे?
काही दिवसांसाठी नाही, पाच वर्षांसाठी म्हणावं लागेल.
कारण ही पूर्ण कमिटमेंट आहे. ही पूर्ण कमिटमेंट शिरूर लोकसभा मतदारसंघाशी पूर्ण कमिटमेंट आहे आणि त्या पूर्ण कमिटमेंटमुळे ती कमिटमेंट ही करावीच लागेल. यामध्ये अपवाद फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार पोचवणं ही जे प्राधान्य एक असेल, हा अपवाद सोडला तर बाकी कुठेही तुम्ही मला स्क्रीनवर पाहाल असं मला वाटत नाही.
तेव्हा अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे. अभिनेत्री आणि अमोल कोल्हेंच्या स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमध्ये त्यांच्या बहिणीची भूमिका केलेल्या अश्विनी महांगडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर या संदर्भात चर्चा करूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अश्विनीजी, अमोल कोल्हेंनी त्यांचा निर्णय आता जाहीर केलाय आणि पुढचे पाच वर्ष मी स्क्रीनवर येणार नाही, जनतेचे प्रश्न मी सोडवणार, शिरूरच्या जनतेसाठी त्यांनी हा निर्णय घेतला. आपण कसं पाहता या निर्णयाकडे?
मला खरं तर सहकलाकार म्हणून वाईट वाटतंय एका अर्थी की आता पाच वर्ष त्यांच्याबरोबर काम करता नाही येणार, पण एक माणूस म्हणून मला खूप कौतुक वाटतंय की एक कलाकार असून सुद्धा कुठेतरी त्यांना माहितीये की आत्ता मला समाजासाठी, मला सगळ्यांसाठी वेळ देणं फार गरजेचं आहे किंवा जे पण काही प्रोजेक्ट्स आहेत ते सगळे प्रोजेक्ट्स मार्गी लावणं मला फार गरजेचं आहे.
हम्म हम्म
तर एकीकडे हेही वाटतंय की शिरूर मतदारसंघ फार लकी आहे की असा माणूस त्यांना खासदार म्हणून लाभला आहे.
हम्म हम्म
तर एकीकडे कलाकार म्हणून वाईटही वाटतंय आणि एकीकडे मला खरंच कौतुक वाटतंय अशा विचारांचं की आणि ते खरंच स्वतःला वाहून घेणाराच माणूस आहे.
हम्म हम्म
त्यांना जेव्हा ती जबाबदारी त्यांच्यावर येते ना तेव्हा ते स्वतःला झोकून देतात. आणि आत्ता आपण बघतोय नवमतदार सुद्धा त्यांच्यापर्यंत की तुम्ही पुढे गेल्यानंतर हे हे प्रश्न मांडा असे लिस्ट घेऊन येतात. आतापर्यंत आपण भारतात कुठे बघितलंय का की नवमतदारांनी कुठेतरी असे प्रश्न मांडण्यासाठी खासदाराकडे, उमेदवाराकडे चिठ्ठी दिली आहे म्हणून?
हम्म हम्म ठीक.
तर आत्ता हे तरुण सुद्धा खूप जागे झालेत आणि ते त्यांच्यापर्यंत इझिली पोहोचतायत.
हम्म हम्म
आतापर्यंत तो प्रवास फार कठीण होता सगळ्यांचाच, पण अमोलदादांपर्यंत इतक्या इझिली पोहोचून प्रत्येक जण आपली मतं मांडतोय, त्यांना काही गोष्टी सांगतोय त्याच्या त्याच्या परीनं.
खरंय. हम्म हम्म
तर ही खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे मला.
खरे. आणि काळाची गरज नेमकी काय आहे हे त्यांनी ओळखले असं म्हणावं लागेल आणि असंच आपल्याही म्हणण्याचा अर्थ आहे. अश्विनी, धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. अश्विनी महांगडे कलाकार आपल्या बरोबर होत्या. अमोल कोल्हे यांच्याबरोबर त्यांनी मालिकेमध्ये काम केलेले स्वराज्य रक्षक या संभाजी या मालिकेमध्ये त्यांच्या बहिणीची भूमिका त्यांनी केली आणि त्यांची प्रतिक्रिया होती. तेव्हा अमोल कोल्हेंनी पुढच्या पाच वर्षांसाठी ब्रेक घेण्याचं ठरवलंय आणि हा सर्व वेळ हा शिरूरच्या मतदारांसाठी ते देणार आहेत. ज्या मतदारांनी मतदान केले त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोल्हे आता पुढचा वेळ देणार आहेत. तर अमोल कोल्हेंची आपण कारकीर्दही पाहूया. अमोल कोल्हे राजा शिवछत्रपती मालिकेपासून प्रसिद्धीस आले. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी केली आहे. वाय I killed Gandhi चित्रपटात नथुराम गोडसेची वादग्रस्त भूमिका साकारली.
या भूमिकेवरून सुद्धा बरेच आरोप प्रत्यारोप होत होते. त्यानंतर राजमाता जिजाऊ, शिवप्रताप गरुड झेप, रमा माधवसह अनेक चित्रपटांमधून अमोल कोल्हे यांनी भूमिका साकारली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ते शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षात होते. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आणि शिरूर मतदारसंघातून मग ते लोकसभेवर गेले. त्यांची राजकीय कारकीर्द अशा प्रकारे घडत होती आणि आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून ते शरदचंद्र पवार गटाचे सध्याचे उमेदवार आहेत.